नमस्कार सर्वांना, R V D माहिती या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये बघा, लाडकी बहीण योजना अर्ज केला आहे परंतु पैसे आले नाहीत तर आपण या ठिकाणी काय करायचं आहे, या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी काय सांगितले, अर्ज के बघा अर्ज केला आहे परंतु पैसे आले नाहीत तर आपण काय करायचं आहे. बघा, या ठिकाणी काय सांगितले, व्यवस्थित समजून घ्या. सर्वात आधी तुमचे बघा आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक आहे का हे सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी चेक करायचं. बघा, सर्वात आधी बघा तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक आहे का हे सर्वात आधी चेक करायचं आहे. बघा खाली काय सांगितलंय, तुमचे आधार कार्ड एकापेक्षा अधिक बँकांना लिंक असल्यास इतर बँक अकाउंटमध्ये तुमची रक्कम आली आहे का या ठिकाणी चेक करायचं. बघा, तुमचे आधार कार्ड एकापेक्षा अधिक बँकांना लिंक असेल तर त्या पण या ठिकाणी अकाउंटला या ठिकाणी तुमची रक्कम आली आहे का हे चेक करायचं आहे. बघा खाली काय सांगितलंय, आधार कार्ड तुमच्या कोणत्याही बँक अकाउंटला लिंक नसेल तर ते लिंक करून घ्या, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळतील. बघा, तुमच्या ठिकाणी आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक नसेल तर ते लिंक करून घ्या, नंतर तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळतील. बघा खाली काय सांगितले, तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक असूनही पैसे आले नसतील तर काळजी करू नका, येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचे पैसे या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला मिळणार आहेत. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.